खरं तर सर तुम्ही जे केलं ना हे खरंच वाखाणण्याजोगं आहे. मुलांना शेतीशी नाळ जोडली गेली पाहिजे यासाठी अगदी मुलं तुम्ही इथे घेऊन येता, त्यांच्याकडनं श्रमदान करून घेता, काम करून घेता आणि त्यांच्याकडे विक्री करून घेता. म्हणजे आजपर्यंत शाळेत जे शिक्षण होतं ते फक्त काय मिळतं तर एक धडे शिकायला मिळतात, परंतु प्रॅक्टिकल नॉलेज असन, विक्री व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, व शेती कशी केली पाहिजे, मल्चिंग पद्धत काय, नॅचरल मल्चिंग काय, पीक फेरपालटणी, कुठल्या ऋतूमध्ये कुठली पिकं घेतली पाहिजे, याचं नॉलेज सर तुम्ही खूप छान पद्धतीने देताय. आणि यामध्ये तुम्ही जीवामृत, दशपर्णी अर्क, गांडूळ खत हे वापरताय, याचा उपयोग करणं गरजेचं आहे. हेच जर ह्या मुलांनी जर भविष्यामध्ये केलं तर मला वाटतं तुमच्या गावामध्ये खूप छान उत्तम प्रकारे एक शेतकरी तयार होतील आणि या शेतकऱ्यांच्या माध्यमातून या भागामध्ये सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेती याला फार चालना मिळेल. तुमची ही परसबाग बघता खरंच मला समाधान होतं. इतकी सुंदर परसबाग मी जवळपास संपूर्ण महाराष्ट्र फिरलेलो आहे. ह्या महाराष्ट्रात मी आतापर्यंत ज्या काही परसबागा बघितल्या त्यातली मला सगळ्यात चांगली उत्कृष्ट अशी परसबाग वाटली. खरंच तुमची परसबाग बाग बघितल्यावरती मला समाधान वाटलं.